काही वेळेला संशोधनाच्या कार्यामध्ये प्राण्यांचा किंवा मानवी ज्या मानवांवरती त्याचे प्रयोग केले जातात त्याचा आता वाममार्गाने केलं जातं, ते दाखवलं जात नाही, डोळ्यासमोर येत नाही, पण तरीही ह्या गोष्टी होत आहेत, ही सत्य घटना आहे. आणि असंच एक कृष्णवर्णीय स्त्री जिच्या पेशी प्रयोगशाळेत वाढवण्याचा प्रयोग एका शास्त्रज्ञाने केला. बऱ्याच जणांच्या पेशी त्याने वाढवण्याचा प्रयोग केला होता, पण ते नाहीच होऊ शकलं. पण तिच्या कॅन्सर पेशी मात्र वाढल्या. शरीराच्या बाहेर वाढलेल्या ह्या पहिल्या पेशी आणि त्या पेशींची ही कहाणी आहे. आणि त्या पेशींच्या वरती आजही आपण अवलंबून आहोत. त्या पेशींचा प्रचंड मोठा व्यापार झालेला आहे आणि त्याच्यातून करोडो डॉलर्स, रादर अब्जावधी डॉलर्सची खरेदी विक्री झाली, पण तिचं कुटुंब मात्र पूर्वीसारखंच दारिद्र्यात खचपत पडलं. ह्याच गोष्टीवर हेला पेशी हे पुस्तक आहे. रेबेका स्क्लूट या इंग्रजी लेखिकेने लिहिलेल्या The Immortal Life of Henrietta Lacks या पुस्तकाची हे पुस्तक वंदना अत्रे आणि शोभना भिडे यांचं लक्ष त्या पुस्तकाने वेधून घेतलं आणि या विषयाचा अभ्यास करून त्यांनी स्वतंत्र मराठी पुस्तक लिहिलं, हेला पेशी. याच पुस्तकाचा परिचय करून देते संवादिनीची अंजली गानू.
नमस्कार. माझी सुरुवातीची जी काही प्रस्तावना होती त्याची बऱ्यापैकी संगीताने ओळख करून दिल्यामुळे पुनरावृत्ती टाळून मी पुढे डायरेक्ट विषयाला हात घालते. सर्वसाधारणप्रमाणे आपल्याला पांढऱ्या पेशी आणि लाल पेशी या दोनच पेशींची नावं माहीत असतात. काय झालं? पण हेला पेशी हे नाव कधीच कानावर आलं नसल्याने कुतूहलाने पुस्तक वाचायला घेतलं. ज्यांना मरण नाही अशा अमर पेशींची ही कहाणी आहे हे कळलं. या पेशी आहेत हेनरिएटा लॅक्स या कृष्णवर्णीय स्त्रीच्या आणि तिच्या नावाच्या आद्याक्षरांवरून त्यांना हेला हे नाव दिलं गेलं, ज्याचा उच्चार हिला असं करतात. हे पुस्तक हातात घेतात जसजसं पुढे जातं तसं झपाटून टाकतं. प्रथमतः या पेशींचं आजचं वैशिष्ट्य म्हणजे ज्यांची आज भूतलावर असलेली संख्या किती, तर या पेशींची जर माळ बनवली तर संपूर्ण पृथ्वीला 3 वेळा गुंडाळली जाईल एवढी त्यांची संख्या आज अस्तित्वात आहे. म्हणजे आत्ता मी त्याचं एक असं वाचलं की 50 टनापेक्षा जास्त प्रकारच्या पेशी आत्तापर्यंत वापरल्या गेल्या आहेत संशोधनासाठी. म्हणजे तुम्हाला त्याचं केवढी संख्या असेल ते कळेल.
या पेशींची जन्मकहाणी पुस्तकाच्या माहितीच्या ओघात येईलच. ही गोष्ट आहे अमेरिकेतल्या तंबाखूच्या शेतात काम करणाऱ्या एका कृष्णवर्णीय सर्वसामान्य मजूर स्त्रीची. तिचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी झाला आणि अवघं 31 वर्षांचं आयुष्य लाभलेली हेनरिएटा गर्भाशय मुखाच्या कॅन्सरने 4 ऑक्टोबर 1951मध्ये मृत्यू पावली. स्वतःच्या चुलत भावाशी तिने लग्न केलं. वयाच्या 14व्या वर्षी पहिल्या मुलाचा जन्म झाला आणि पोटापाण्यासाठी ती बाल्टिमोरला स्थायिक झाली. त्या काळाप्रमाणे वयाच्या 31व्या वर्षापर्यंत 5 मुलांची आई झालेल्या आणि संसारात रमलेल्या एका अफ्रो अमेरिकन शेतमजूर सामान्य स्त्रीची ही कहाणी आहे. या कथेचा काळ आहे साधारण 1950च्या दशकाचा. गुलामीचा काळ संपत आला तरी कृष्णवर्णीयांची माणसातही गणती न करणाऱ्या वर्णभेदी समाजाचं वास्तव या कथेतून मांडलं आहे. हेनरिएटाच्या बाल्टिमोर शहरात जॉन्स हॉपकिन्स हे रुग्णालय होतं आणि तिथे कृष्णवर्णीयांवर मोफत उपचार होत असत. अनेक संशोधनामध्ये त्यांचा वापर केला जात आहे. अनेक औषधांचे परिणाम तपासण्यासाठी सर्वात प्रथम त्यांचे प्रयोग उंदीर आणि माकडावर केले जातात आणि ते प्रयोग यशस्वी झाल्यावर माणसांवर केले जातात. या पेशींमुळे ते प्रयोग या मानवी पेशींवर करणे अतिशय सोपे झाले. या पेशींचे मानवजातीवर खरं म्हटलं तर अनंत उपकार आहेत. या पेशींची श्रेणी ही एक अत्यंत टिकाऊ आणि विपुल आणि वेगानं वाढणारी असल्यामुळे मुबलक उपलब्धता ही अजून एक मोठी जमेची बाजू आहे. आजवर तर या पेशींचा उपयोग पोलिओची लस शोधण्यासाठी, एड्सवरच्या औषध निर्मितीसाठी, ल्युकेमिया, कॅन्सर, पार्किन्सन्स या रोगांवरील संशोधनासाठी केला गेला आहे. तर अगदी अलीकडच्या काळात क्लोनिंगमध्ये आणि कोविड-19च्या वॅक्सिन निर्मितीसाठी सुद्धा या पेशी वापरल्या गेल्या होत्या. याशिवाय जीन मॅपिंग आणि IVFच्या संशोधनात सुद्धा त्या उपयुक्त ठरल्या. इतकंच नाही तर अंतराळातही तिथल्या वातावरणाचा मानवी शरीरावर काय परिणाम होतो यासाठी त्या ते अंतराळात पाठवल्या गेल्या. पण आपल्या शरीरातल्या पेशींचा एवढ्या मोठ्या प्रमाणात झालेल्या वापराची ना हेनरिएटाला कल्पना होती ना तिच्या मुलांना साधारण 1973 सालापर्यंत. डॉक्टर जॉर्ज गे अगर जॉन्स हॉपकिन्स रुग्णालय दोघांनीही या पेशींचा वापर संशोधनाशिवाय कशासाठीही केला नाही आणि ना कधी त्यांनी विक्री करून नफा मिळवला. परंतु तरीही यातून अनेक सामाजिक प्रश्न निर्माण झाले आणि त्यांना वाचा फुटली. या पुस्तकातून अमेरिकन समाजातील अनेक कृष्णकृत्य समोर आली. पोलिओच्या साथीच्या वेळी त्या पेशींच्या निर्मितीचा चक्क कारखानाच टस्कगी या शहरात उभा केला गेला.
आणि त्या नमुन्यांपासून निर्माण झालेल्या पेशी समूहांवर नेमका अधिकार कोणाचा, पेशी विज्ञानातील नैतिकता अनैतिकता कशी ठरवायची, या सर्व गोष्टींचा उहापोह सुरू झाला. आणि कोणत्याही तपासणीसाठी शस्त्रक्रियेआधी रुग्णाची माहितीपूर्ण संमती म्हणजेच इन्फॉर्म कन्सेंट घेणे अनिवार्य ठरवण्यात आले. आणि नंतर उपचार होणाऱ्या प्रत्येक रुग्णाची सज्ञान संमती घेण्याचा कायदा तयार करण्याची प्रक्रिया सुरू झाली. 1973 साली एका शास्त्रज्ञाने हेनरिएटाच्या मुलांशी काही संशोधनासाठी त्यांच्या रक्ताचे नमुने तपासणीसाठी संपर्क साधला. तेव्हा त्यांना कळलं की आपल्या आईच्या पेशी अजून जिवंत आहेत आणि आज जगभर त्यांचा वापर संशोधनासाठी केला जातो. सर्व मानसन्मान आणि आर्थिक लाभांपासून वंचित असलेल्या त्या कुटुंबाला आता जाग आली आणि पॅतिलो या शास्त्रज्ञाच्या अथक प्रयत्नाने या कुटुंबाला प्रथमच ओळख झाली आणि मानसन्मान मिळाला. या पुस्तकातून लॅक्स कुटुंबाचा, तिच्या नवऱ्याचा, 5 मुलांचा आपल्याला परिचय होतो आणि त्यांच्या जीवन संघर्षाचीही आपल्याला कहाणी अनेक वेळा पुढे येत जाते. तिची मोठी मुलगी डेबोराचा उल्लेख खूप वेळा आहे आणि तिची जास्त ओळख होते. हे इंग्रजी पुस्तक 2010 साली प्रकाशित झालं आणि ही गोष्ट जगापुढे आल्यानंतर त्याच वर्षी जॉन्स हॉपकिन्स रुग्णालयाने त्यांच्या जीववैज्ञानिक शास्त्रातल्या यशाचं श्रेय हिला सेल्सला देऊन हेनरिएटाचा एक प्रकारे सन्मानच केला. आज 11 ऑक्टोबर हा दिवस हेनरिएटा लॅक्स डे म्हणून साजरा केला जातो. 2010मध्येच रिबेका स्लूटच्या पुढाकाराने तिच्या स्मरणार्थ हेनरिएटा लॅक्स फाउंडेशनची स्थापना करण्यात आली. या कहाणीमुळे जगात वर्णद्वेषाबद्दल जागरूकता, त्याविषयी स्पष्ट विरोध, रोगी आणि त्याच्या नातलगांचे अधिकार याबद्दल झालेला कायदेशीर संग्रह, अशा अनेक संघर्ष, अशा अनेक गोष्टी जगापुढे जाहीरपणे आल्या. आणि रुग्णांच्या माहितीचा जो अधिकार अमेरिकन कोर्टाने धुडकावून लावला होता तो कायदा म्हणून समाजासमोर आला. तर अशा या सामान्य स्वतःच्या जीवनात आनंद मानणाऱ्या कृष्णवर्णीय स्त्रीची म्हटलं तर सामान्य कहाणी तिच्या पेशींमुळे ती कशी असामान्य ठरली हे सांगते. हेनरिएटा आणि तिच्यासारख्या अनेक अनाम बलिदानांबद्दल, मग त्याच्यामध्ये मूक प्राणी पण आले, आपण कृतज्ञता बाळगायला हवी नाही का? आणि म्हणूनच आपण हे पुस्तक नक्की वाचाल मी अशी अपेक्षा करते. आणि ह्या तिच्या कहाणीनंतर जिने आम्हाला हे पुस्तक सुचवलं त्या संगीताला एक 4 ओळी सुचल्या होत्या. मी संगीताला विनंती करते की ती तिने कविता वाचून दाखवावी. फार हृदय अशी कविता आहे. संगीता.
हेनरिएटा हेला पेशी हे पुस्तक आम्ही वाचलं आणि त्याच्यानंतर काही काळ म्हणजे आम्ही अक्षरशः हेनरिएटामय झालेले होतो असं म्हटलं तरी चालेल. कारण टिळक मंदिरातल्या जी आपली लायब्ररी आहे त्यांचा जो दर महिन्याला कार्यक्रम होतो तिथे आमच्या मंडळाने ह्या पुस्तकावर फक्त ह्या एका पुस्तकावरती कार्यक्रम केला होता आणि बऱ्याच जणांना तो आवडला होता.
या हेनरिएटामय होण्यामध्येच मला हेनरिएटावरती काहीतरी लिहावंसं वाटलं. किती घाव घालणार आहात माझ्यावर, किती घाव घालणार आहात माझ्यावर, दारिद्र्याचे, अज्ञानाचे, वर्णाचे आणि लिंगाचेही. तुम्हाला वाटलं मी खसेन, पळून जाईन किंवा मोडेनही, पण मी होते अमरवेल, फक्त वाढणारी, स्वतःचा मार्ग स्वतः शोधणारी, मिळेल तो आधार पकडत फोफावत जाणारी. कदाचित कदाचित म्हणूनच रोगही तसाच वाढला माझ्यात, रोरावणाऱ्या पुरासारखा, आक्रमक, अपराजित. म्हणून का माझ्या मरणानंतरही जगला माझा अंश, म्हणून का माझ्या मरणानंतरही जगला माझा अंश, त्याने वेढली सारी पृथ्वी आणि आकाश. दिला आश्वासक श्वास, दिला आश्वासक श्वास मरणाच्या दारातला, तरी का रीता उमरा माझ्या घरातला, वस्तीतला. तुमच्या कृतघ्न ऐश्वर्याच्या महालांसमोर आमच्या फक्त मरण वाटा, तुमच्या कृतघ्न ऐश्वर्याच्या महालांसमोर आमच्या फक्त मरण वाटा, तिथल्या धुळीचा उठेल जेव्हा फुफाटा आणि जातील झाकोळून चारी वाटा, तेव्हा मात्र उठेल एकच हाकाटा, हेनरिएटा, हेनरिएटा, हेनरिएटा.